चौकोन. एका चौकोनाची बाजू 20 सेंटीमीटर असल्यास त्या चौकोनाचे क्षेत्रफळ आणि परिमिती किती? मग आता चौकोनाचे सूत्र काय आहे? चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. आता चौकोनाला चार बाजू असतात, त्या समान आणि एकरूप असतात. मग बाजू काय दिलेली आहे? 20 सेंटीमीटर बाजू दिलेली आहे, तर त्याच्या तिन्ही बाजू म्हणजे चारही बाजू 20 सेंटीमीटर येतील. मग आता बाजू किती दिलेली आहे? 20 सेंटीमीटर, म्हणून बाजूचा वर्ग. आता 20चा वर्ग म्हणजे किती आहे? 400. आता विचारले आहे त्याची परिमिती किती. आता परिमिती, चौरसाची परिमिती म्हणजे चौरसाच्या चारही बाजूंची बेरीज. चौरसाची परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज. बाजू किती दिलेली आहे? चार बाजू. 20 प्लस 20 प्लस तिसरी बाजू 20 प्लस चौथी बाजू 20. 20 आणि 20 40, 40 आणि 20 60 आणि 20 80, 80 सेंटीमीटर आणि ही 400 चौरस सेंटीमीटर. सेंटीमीटर इथं ह्यासाठी आलेलं आहे की आपण सर्व बाजूंची बेरीज केलेली आहे म्हणून 80 सेंटीमीटर इथं आलेला आहे. आणि इथं चौरस सेंटीमीटर ह्यासाठी आलेला आहे की आपण ह्या 20चा वर्ग म्हणजे आपण गुणाकार केलेला आहे म्हणून चौरस सेंटीमीटर.